नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर आम्हाला माहित आहे तू विद्वान आहेस पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही त्याचबरोबर आणि विश्वास पण पाहिजे ज्याच्यात हे असतं त्याच हृदय निर्मळ होत अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो श्री स्वामी समर्थन बाळा या संदेशाला आज तू येत्या पाच मिनिटांपर्यंत पूर्ण ऐकून बघ तुला ज्या आशीर्वादाची खूप गरज होती आणि ज्या आशीर्वादाची तू स्वत वाट पाहत होतास तो तुला आज या संदेशाला संपूर्ण ऐकल्यानंतर प्राप्त होणार आहे तुझ्याकडे वेळ असेल तर आज काही मिनिटे या संदेशाला दे या संदेशाला पूर्ण ऐकता क्षणी तुझ्या आयुष्यात नवीन मोठे मोठे चमत्कार व्हायला लागते बाळा तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहेत ती आता आम्ही स्वतः दूर करणार आहोत आज हा शुभ दिवस तुझे आयुष्य पूर्णपणे बदलवून टाकेल हा ऑनलाइन संदेश समजू नकोस हा तर तुझ्या आयुष्याचा पान पलटणारा एक संदेश आहे तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सध्या चाललेल्या आहेत त्या आता लवकरात लवकर दूर होतील बाळा तू काळजी करू नकोस कारण येत्या काही तासात तुझ्या जीवनात मोठा चमत्कार होणार आहे आज तुझं जीवन संपूर्णपणे बदलून जाणार आहे तू आतापर्यंत जे काही अनुभवलं आहेस जे काही तू जीवन जगत आलं आहेस ते फक्त आता काही तासांपुरतच आहे त्यानंतर तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा एक नवीन सुरुवात होईल तुझ्या आयुष्याला एक नवीन मार्ग त्या मार्गावर चालण्याला तुला ध्येय आणि तुझ्या आयुष्यात तुला एक मोठे स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होईल चांगला मनुष्य उत्तम मित्र असतो असा मित्र लवकर जोडावा दीर्घकाळ टिकवावा आणि त्याची मैत्री कधीच सोडू नये स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब कर ज्याचे मन समाधानी असते त्याला सर्व प्रकारचे वैभव मिळाल्यासारखेच आहे आपल्या भरभराटीच्या काळात मित्र आपल्या भोवती गोळा होता पण विपत्तीच्या काळात मित्रांची परीक्षा होत असते अशा काळात जो व्यक्ती तुझा मित्र असेल आणि तुझ्या सोबत असेल त्याची साथ आयुष्यभर सोडू नकोस स्वामी म्हणतात आयुष्यामध्ये संकटे खूप जास्त आहेत तुला त्या संकटापासून आता बाहेर निघायचे तुझ्या आयुष्याला एक नवी दिशा नवी वाट मिळणार आहे या नवीन मार्गासाठी तुला काहीच करावं लागणार नाही फक्त तू स्वामी समर्थांचे नामस्मरण कर या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये एकदा होय श्री स्वामी समर्थन असं टाईप करा फसवणूक करणारा प्रथम स्वतःलाच फसवतो व ही त्याची सर्वात मोठी फसवणूक असते देव नेहमी शुरावर कृपा करतो आयुष्यात जर तुम्ही घाबरत असाल तुमचा कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास हा खूप कमी असेल तर कदाचितच देव तुमची मदत करेल पण तुमचा जर कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास हा खूप प्रबळ असेल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्याच्या जोरावर काहीही मिळवायचं असेल आणि तुमची हिंमतही खूप जास्त असेल तर देव सुद्धा कोणत्याही माणसाला योग्य ते, ते, ते शिक्षण घेतल्यानंतरच मानव म्हणता येईल शिक्षणाशिवाय मनुष्य म्हणजे केवळ प्राणी चेष्टा मस्करी करताना आपण मित्राला दुखावता कामा नये मित्र हा मित्र असतो मित्राला मित्राचा दर्जा मित्राचा मान दिलाच पाहिजे मित्रासोबत मस्ती करणे किंवा चेष्टा करणे योग्य पण अशी चेष्टा किंवा मस्करी करणे जे त्याला पटणार नाही किंवा त्याचे मन दुखावेल हे पूर्णपणे चुकीचे आहे मित्र हे आयुष्यात आपलं आयुष्य घडवण्याचं काम करत असतो आपली संगत सांगते की भविष्यात आपण पुढे कसे जाणार आहोत ज्याचे स्वतःवर नियंत्रण नसते तो स्वतंत्र असूच शकत नाही पहिले तर तुम्ही हे लक्षात घ्या हा मन म्हणजे तुमचा नोकर आहे की तुम्ही या मनाचे नोकर आहात तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत तुमचं मन करत नसेल किंवा इच्छा होत नसेल ती गोष्ट करण्याची तर समजून जा की तुम्ही तुमच्या नोकर आहात जर एखादी गोष्ट तुम्हाला मनाला करावीशी वाटत नाही पण तुम्ही ते त्याविरुद्ध जाऊन करत असाल तर तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात लक्षात ठेवा जो सर्वांशी मैत्री करायला बघतो तो कोणाचाच मित्र नसतो मोडलेली मैत्री जोडता येईल पण ती पक्की राहणार नाही एकदा का मैत्री तुटली त्यात एकदा दरार आली की ते पुन्हा भरून काढणे हे सोपे नसते सुख व शहाणपण यामध्ये एक फरक आहे जो मनुष्य स्वतःला सर्वात सुखी समजतो तो खरोखरच तसा सुखी असतो पण जो मनुष्य स्वतःला शहाणा समजतो अग्रेसर मानतो तो, तो बहुधा सर्वात मूर्ख असतो लक्षात ठेवा जो व्यक्ती स्वतःला सुखी मानतो तो नक्की सुखी असतो पण जो शहाणा मानेल तो कधीही स्वतः शहाणा नसेल उलट सर्वात मूर्ख तर तोच असेल देवापुढे नातेवाईक लाभतात देवामुळे आपले नाते बनतात पण आपले मित्र आपण निवडू शकतो देव आपल्याला कोणते नाते देईल सांगता येत नाही पण मित्रांचं नातं एक असं असतं जे देव आपल्या हातात देत कोणाला बनवायचंय किंवा कोणाला काढायचं पुढे येणारा काळ आजच येऊन ठेवला आहे असे समजून तुम्ही शहाणे मनुष्य व्हा आणि पुढे पहा की पुढे काय करता येईल स्वामी सांगतात सन्मान आणि नफा हे एकाच पोताचे सापड नाहीत लोभीपणाचे अपत्य आणि उधळपणाची पट्टी हे आपले आयुष्य बर्बाद करू शकते बुद्धिमत्ता ही माणसाच्या सावधानेची गोष्ट आहे पण प्रतिभा ही अशी गोष्ट आहे की तिच्या ताब्यात मनुष्य असतो प्रतिभेचे शोषण करणे हे सोपे नाही प्रतिभा म्हणजे कमालीचे परिश्रम करण्याचे अखंडत्व प्रतिभेमुळे प्रचंड कार्य सुरू होतात पण केवळ श्रमाच्या जोरावर ती पूर्ण केली जाऊ स्वामी म्हणतात जे स्वतःला मदत करतात त्यांनाच परमेश्वर मदत करतो बाळा तू काळजी करू नकोस मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे तुझ्या आयुष्यात तुला योग्य रस्त्यावर मी नेणार आहे फक्त तुझा स्वतःवर विश्वास असायला हवा जो मनुष्य दक्षता बाळगून सर्वत्र लक्ष ठेवतो कोणतेही निर्णय सावधपणे घेतो व प्रामाणिकपणे घेतो तो, तो, तो नकळतच प्रतिवंत होतो स्वामी सांगतात विद्या ही सोन्यासारखी आहे कारण विद्येने प्रतिष्ठाही वाढते आणि लाभही होतो नुसती चांगली कृती करून उपयोग नसतो ती योग्य रीतीने करायला हवी या जगात वाईट गोष्टीमुळे चांगुलपणालाही अनुभव येतो शहाणा मनुष्य कोणालाही आपल्यावर नियंत्रण ठेवू देत नाही किंवा दुसऱ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही कोल्ह्याला जेव्हा द्राक्षांपर्यंत पोहोचवता येत नाही तेव्हा तो द्राक्षे आंबट आहे असे म्हणतो कोल्ह्याला द्राक्षे आंबट अशी म्हण सुद्धा आहे एखादी गोष्ट जमत नाही याचा अर्थ ती गोष्ट तुम्हाला जमत नाही किंवा त्या गोष्टीत काही चूक आहे असा मूळच नसतो कृतज्ञता हे फळ खूप मशागत केली असताना येते ते संस्कृती लोकांकडून सापडत नाही कृतज्ञता जर ताबडतोब दाखवली असती तर ती फार उत्तम असते दाखवण्यास उशीर झाला तर केवळ पोकळ असते व ती अयोग्य ठरते स्वामी सांगतात आयुष्यामध्ये अडचणी फार आहेत या अडचणींचा सामना करून तुम्ही पुढे जा आयुष्याला नवी वाट मिळेल आयुष्यात प्रत्येक गोष्टीचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्व मिळेल स्वामींवरती विश्वास ठेवा स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत स्वामी, आहे। स्वामी कालही तुमच्या सोबतीला होते स्वामी आजही तुमच्या सोबतीला आहे स्वामी उद्याही तुमच्या सोबतच असणार आहे ज्यांचे अंतरंग बाल असते किंवा बालकासारखे असते ते कधीही एखादी चुकीची गोष्ट करू शकत नाही असे म्हणतात लहान मुलं आणि देवाघरची फुलं लहान मुलं जे काही करतात ते पूर्णपणे निरागसपणे करतात देव लहान मुलांतच असतो असे म्हटले सुद्धा जाते स्वामी म्हणतात जे थोर लोक असतात त्यांनी विजय आणि विनय हा अलंकार धारण केलेला असतो तो विनयशील असतो तुमच्या जवळ नुसते चांगले गुण असून योग्य नाही तर त्या गुणांचा वापर सुद्धा करता आला पाहिजे गुण आहे पण वापरता येत नाही याला काही अर्थ नाही कोणतीही मोठी गोष्ट एकाएकी अस्तित्वात येत नसते साधी द्राक्ष किंवा अंजीर पिकवायलाही परिश्रम लागतात सर्व थोर सत्य साधी असतात आणि थोर माणसेही त्याचप्रमाणे थोर कृत्य हे थोर मनुष्यच करू शकतो आणि तो सहजपणे व फारसे परिश्रम न घेता थोर लोक मोठेच असतात त्यांच्याबद्दल इतर लोक काय म्हणतात याने त्यांना काहीही फरक पडत नाही चांगल्या चालेरीती अंगी बाळगायला वेळ लागतो परंतु सतत घाई करणे हे सुद्धा चांगले नाही हे गावण ढळ अभ्यास शिक्षणाचे लक्षण आहे लक्षात ठेवा स्वामी सदैव म्हणतात तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी म्हणतात जर नशिबात काही चांगले देणार असाल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होती आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटत असेल की आमचं नशिबात काहीच नाही किंवा मला काहीच मिळणार नाही तर असं नाही नशीब सुद्धा मेहनत मागते जर मेहनत कराल तर सर्व काही मिळेल स्वामी सांगतात एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनाला संकटे आणून माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो तुमचा पाप आणि पुण्याचा हिशोब सुद्धा ठेवला जातो त्यामुळे या गोष्टीची काळजीच करू नका की परत ते तुमच्यावर येणार नाही सेम गोष्ट परत तुमच्यावर सुद्धा येणार आहे जे बदलता येईल ते बदला जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा परंतु स्वतःला आनंदी ठेवा अशक्य ही शक्य करतील स्वामी सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे त्यामुळे तत्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीही विसरू नका स्वामी सांगतात हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते जरा आपले कर्म हे योग्य असतील कर्म आपली अशा प्रकारचे असतील ज्याने आपले पुण्यही चांगले होईल आपले भाग्य ही तर देव नक्की आपल्याला प्रत्येक ती गोष्ट देईल जी आपल्याला हवी आहे जेव्हा आपण लोकांसाठी किंवा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं देव घडवत असतो देव हे सदैव आपल्यावर लक्ष ठेवून आहेत आणि देव हे आपले स्टेटस नाही पाहत देव हे आपण काय बोलतो ते नाही पाहत तर देव आपले कर्म बघतो जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे दुसऱ्याचं चा चांगले झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही तर आपल्यामुळे कोणी कोणी आणि किती आनंदी आहे याला जास्त महत्त्व आहे स्वामी म्हणतात मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना धन देतील तुम्ही जेवढे दान कराल तेवढे धन मिळवाल आयुष्याचे सोनं करायची सर्वात मोठी संधी म्हणजे तुम्ही चांगले कर्म करा नक्की तुमच्यासोबत कोणतीच अशी वाईट गोष्ट होणार नाही जी तुमचं मन दुखावे एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला मदत केली तर त्याच्या आयुष्यात खूप चांगला प्रभाव पडतो जो व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला मदत करतो आणि ज्या व्यक्तीला मदत मिळाली त्याचे आयुष्य तर बदलतेच पण ज्याने मदत केली त्याचे आयुष्य सुद्धा बदलते सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करायचा निश्चय करा माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेऊ नाही स्वामी सांगतात वर्तमानात असताना नामात राहा तू स्वत निस्वार्थ राहा कर्माचे फळ मी देईनच तू काही काळजी करू नकोस अवलंबून राहू नकोस कारण त्या रूपावर येणाऱ्या फळाचा अधिकार फक्त तुझाच असतो स्वामी सांगतात आयुष्यामध्ये संकट येतील आयुष्यामधली संकटे निघूनही जातील पण एक गोष्ट आहे जी कायम राहील ती म्हणजे तुमचा स्वभाव आणि तुम्ही संकटांशी दिलेली झुंज तुमच्या आयुष्यात संकटे येणार जाणार हे तर चालूच राहणार आहे हे तर नैसर्गिक चक्रच आहे पण त्या संकटात तुम्ही किती ठाम राहता त्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही काय काय करता हे अधिक महत्वाचे आहे कोणाला आपले करायचे तर मनापासून करा केवळ मुखाने नको कारण ज्या दोराला गाठ नसते ते दोर सहज सुईने प्रवेश करते एवढे लक्षात ठेवा जर तुमचं नातं महत्वाचं असेल तर ती चूक विसरून जा आणि जर चूक महत्वाची होती तर ते नातं जा दोन्ही गोष्टी एकत्र मिळणे शक्य नाही एक सोडा किंवा एक पकडा आचार विचार घराची आखणी आहे प्रेम घराचा पाया आहे थोर माणसे घराच्या भिंती आहेत सुख हे घराचे छत आहे जिव्हाळा घराचा कळस आहे तर माणूस ही घराची तिजोरी आहे आपसात प्रेम ही घराची दौलत आहे तर नाम आणि नामस्मरण करणे देवाला आठवणे हा घराचा आत्मा आहे नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल काय कमावले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल दोन शब्द घे मुखी प्रेमाने जग जिंक मन होशील तू इतक सुखी स्वामी सांगतात एक भास एक निवास नित्य सेवा स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा हृदयाचा प्रत्येक क्षण नित्य स्वामींशी बसा आयुष्यात जी काही संकटे आहेत ती प्रत्येक पूर्णपणे दूर निघून जातील तुमचा विश्वास असेल आणि स्वामींवरती तुमची भक्ती असेल तर फक्त दोन मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकून बघा स्वामी सांगतात बाळा उदास असशील तर माझे नाव घे दुःखी असेल तरी माझे ध्यान घे मार्ग मिळत नसेल तर माझे विचार घे एकट्याने एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा आजच अक्कलकोटची धाव घे चिंता तुला त्रास देत असेल भीती सदावत असेल कोणी तुझ्या सोबतीला नसेल कोणी तुझ्या साथीला नसेल तर घाबरू नकोस तू पळ काढू नकोस स्वार्थी वागू नकोस तुझे मन मारू नकोस मी तुझाच आहे पण तुझ्यासोबत प्रत्येक क्षणी मी उभा आहे तुला काळजी करण्याची गरज नाही किंवा घाबरण्याचीही गरज नाही मी सदैव तुझ्यासोबत आहे बाळा तू विश्वास ठेव फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव आम्ही सदैव तुझ्यासोबत आहोत तू तु एकटा नाही आहेस स्वामी सांगतात माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन करा कोणीही तुझी कितीही कान करू दे पण ते काहीच बिघडवू शकणार नाही निस्वार्थ कर्म हा एकच धर्म बाकी मनाचा पसार कर्म करता करता नाम घे मग पुरे मन आणि नाही पसार स्वामी म्हणतात दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात कुणाला आपली खूप मोठी शान वाटते तर कोणाला आपल्या ताटातले देण्यात खरे समाधान वाटते ही नियती आहे ही हिसकावून खाणारा इथे सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुःखी होत नाही स्वामी सांगतात बाळा मी माझ्या भक्तांना पाठबळ देत असतो ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना मी नाही कळलो त्यांनी मला आपणहून गमावले अतिउत्तम आणि अति चांगली गोष्ट कधी कधी धोकादायक असते एखादा व्यक्ती सतत तुमच्याशी गोड बोलत असेल तर तो तुमच्या चांगल्यासाठीच बोलेल असं नव्हे काही लोक तुमच्या जवळ येतात तुमच्याशी गोड गोड बोलतात तुमचा विश्वास जिंकतात आणि तुम्ही जर योग्य मार्गावर चालले असाल आणि त्यांच्यापेक्षा पुढे जात असाल तर तुम्हाला त्यांच्या गोष्टीत अडकवून मागे खेचतात स्वामी म्हणतात लक्षात ठेवा आयुष्यात प्रत्येक व्यक्ती जी तुमच्या सोबत आहे जी तुमची प्रिय आहे ती तुमच्या चांगल्यासाठी प्रत्येक गोष्ट सांगेल असे नाही काही लोक खूप स्वार्थीपणाने वागतात तर काही लोक खूप प्रेमळपणाने वागतात जे साधक अविश्वास दाखवत नाहीत आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात खऱ्या अर्थाने मी त्यांच्याच मागे पुढे नेहमी चालतो माणूस असू दे प्राणी असू दे ठेव सन्मानतेचा भाग एवढे लक्षात ठेव तिथेही स्वामी आहे या गोष्टीचे ठेव तू जाण स्वामी आयुष्यात आपल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात स्वामी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात आपला विश्वास हवा हे समर्थ माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ देत वा संकट येऊ देत आता आम्ही तुमच्या भक्तीशी आलोलो हो आहोत तुम्ही ते सर्व काही दूर कराल या गोष्टीवर माझा विश्वास आहे कारण तुम्ही आमचे स्वामी आहात तुम्ही आमचे पालक आहात स्वामी सांगतात काळजी करू नकोस तुझ्या आयुष्यात जी काही संकटे आहेत ती लवकरच समाप्त होणार आहेत फक्त स्वतःवर विश्वास ठेव तुझ्या आयुष्यातील प्रत्येक ती ती गोष्ट जी तुला पाहिजे लवकरच मिळणार आहे स्वामींना जेवण जेव्हा आपण तरमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनात मास्टर प्लॅन नुसार त्यांचा ब्रह्मांडाला कामाला लागत स्वामींना जेव्हा आपण एखादी इच्छा मागतो किंवा प्रार्थना करतो स्वामी ते ऐकतात आणि आपल्यासाठी योग्य त्या ठिकाणी योग्य ते काहीतरी करण्यास सुरुवात करतात आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटाला आपल्याला बळ मिळतं स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे या गोष्टीची फक्त आपण जाण ठेवावी स्वामी काल सुद्धा सोबत होते स्वामी आज सुद्धा सोबत आहे आणि स्वामी उद्या सुद्धा आपल्या सोबत असणार आहे या गोष्टीला कधीही नाकारता येणार नाही स्वामी सदैव आपल्या मदतीला धावून येतात म्हणूनच त्यांना म्हणतात अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज महाराज श्री अपकल श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी आपल्या पाठीशी आहेत आपण कोणत्या गोष्टीबद्दल चिंता करतो कोणत्या गोष्टीबद्दल काळजी करतो हे त्यांना सांगण्याची गरज नाही स्वामी आपला आधार आहे स्वामी तुमचाच आधार आहे तुमच्या शक्तीमुळे आमचं आयुष्य हे सुखी आहे तुम्हीच आहात आमचे भगवंत तुम्ही आमच्या जीवनावर तुमची दृष्टी नेहमी ठेवा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला पूर्ण ऐकलेले आहे स्वामी म्हणतात तुम्ही आजच्या दिवशी जे काही कराल त्याचे फळ तुम्हाला येत्या काळात मिळेल तुमचे कर्म जी काही असतील त्याचे फळ तुम्हाला आम्ही नक्की देऊ या गोष्टीवरती विश्वास ठेवा मित्रांनो जर आपल्याला काहीतरी आयुष्यात मिळवायचं असेल तर त्यासाठी मेहनत ही खूप करावी लागते आयुष्यात प्रत्येक गोष्ट अशी सहजासहजी मिळत नाही प्रत्येक गोष्टी मागे खूप सारी मेहनत करावी लागते तुम्ही मेहनत करा नक्की तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार प्रत्येक गोष्टीचं फळ या आयुष्यात मिळत असतं श्री स्वामी समर्थ